नमो बुद्धाय आज आपण पाहणार आहोत राजा प्रशंजित यांची धम्म दीक्षा नंतर भगवान बुद्ध आल्याचे ऐकून राजा प्रशनजीत आपल्या राजेशाही इतमामासह हो। जेतवन विहारात गेला हात जोडून वंदन करीत तो म्हणाला माझे हे क्षुद्र आणि अप्रसिद्ध राज्य खरोखर आज भाग्यवान झाले आहे कारण आपल्यासारखा सत्याचा राजा धर्मराज जगन्नायक उपस्थित असताना या राज्यावर आपत्ती आणि संकटे कशी ओढवतील ज्या अर्थी आता मला आपल्या पवित्र चरणाचे दर्शन झाले आहे त्या अर्थी आपल्या धर्ममृताचे प्राशन करू द्या येहीक संपत्ती ही अनित्य आणि नाशवंत आहे तर धर्मरूपी धन शाश्वत आणि अविनाशी आहे येहीक जीवन जगणाऱ्या राजाचेही जीवन दुःखी असते परंतु पवित्र जीवन जगणाऱ्या सामान्य माणसालाही मनशांती लाभते सुखाची हाव आणि अभिलाषा यांना कंटाळलेल्या राजाच्या मनाची स्थिती ओळखून आणि ही संधी योग्य आहे असे जाणून भगवंत म्हणाले स्थितीत जन्माला आलेल्या लोकांनी धर्मपारायण मनुष्य पाहिला तर त्यांना देखील त्यांच्याबद्दल आदरभाव वाटतो मग पूर्वपुण्याई लाभलेल्या अशा स्वतंत्र राजाला त्याच्याबद्दल किती आदर वाटत असेल आणि म्हणून मी माझा धम्म थोडक्यात समजावून सांगत असताना महाराजांनी माझे म्हणणे नीट लक्षपूर्वक ऐकावे व आत्मसात करावे आपली बरी वाईट कृत्ये नेहमी छायेप्रमाणे आपला पाठपुरावा करतात सर्वात अधिक गरज कशाची असेल तर ती करुणामय हृदयाची आपल्या प्रजाजनांना एकुलत्या एका मुलाप्रमाणे माना त्याच्यावर जुलूम करू नका त्यांचा नाश करू नका आपल्या शरीराचा प्रत्येक अवयव आपल्या ताब्यात ठेवा कुमार्गाच्या विचारांचा त्याग करा व सन्मार्गाने जा दुसऱ्यांना पायदळी तोडून स्वतः उच्चपदी चढू नका त्याला सुख द्या ते आणि त्याला आपला मित्रमाना राजेशाही बडे जावास अधिक महत्त्व देऊ नका किंवा तोंडपूजा करणाऱ्यांची गोड शब्दात केलेली स्तुती ऐकू नका तपश्चरेने स्वतःला क्लेश करून घेण्यात काहीही लाभ नसतो म्हणून धर्माचे चिंतन करा व व नियमाचे ओळखा अनिष्ट गोष्टीचे पर्वत आपल्या सर्वत्र उभे आहेत आणि खऱ्या धम्माचा विचार केल्यानेच त्यातून आपली सुटका होऊ शकेल मग अन्याय करण्यात काय फायदा आहे सर्व शहाणे लोक शारीरिक सुखोपभोगाची उपेक्षा करतात ते काम वासनांचा तिरस्कार करतात आणि पवित्र जीवनाचा अवलंब करतात झाडाला आग लागली तर त्याच्यावर पक्षी कसे राहू शकतील जिथे वासना असते तिथे सत्य राहू शकत नाही हे ज्ञान ज्याला नाही तो विद्वान मनुष्य जरी ऋषी म्हणून त्याची स्तुती होत असली तरी तो अज्ञानच समजला पाहिजे ज्याला हे ज्ञान झाले आहे त्यालाच प्रज्ञा प्राप्त होते ही प्रज्ञा प्राप्त करून घेणे हा जीवनाचा एकमेव उद्देश आहे तिच्याकडे दुर्लक्ष करणे म्हणजे जीवनाचे अपयशच होय सर्व पंथाची शिकवण त्याच्यावरच केंद्रित झाली पाहिजे कारण त्यांच्याखेरीज ज्ञान अशक्य आहे हे सत्य केवळ ऋषीमुनींच्यासाठी नाही प्रत्येक मानव प्राण्यांशी त्याचा संबंध आहे व्रतस्थ भिक्खू आणि कौटुंबिक जीवन जगणारा सामान्य मनुष्य यांच्यात या बाबतीत काहीही फरक नाही ऋषीचीही अधोगती होऊ शकते आणि सामान्य कुटुंब वत्सल माणसेही ऋषीपदाला पोहोचू शकतात काम वसण्याच्या भरतीपासून सर्वांना सारखाच धोका असतो सगळे जग त्या भरतीत वाहून जाते जो तिच्या भोऱ्यात सापडतो त्याची सुटका होत नाही परंतु प्रज्ञा ही नौका आहे आणि विचार हे तिचे सुकाणू आहे धम्म तुम्हाला असा आदेश देतो की तुमच्या या शत्रूपासून तुम्ही आपले संरक्षण करा आपल्या कर्माचे परिणाम टाळणे आपल्याला शक्य ना शक्य आहे म्हणून आपण सत्कर्मच करावीत आपल्या हातून दुष्कृत्य होऊ नये म्हणून आपण आपले विचार तपासून पाहूया कारण आपण जे पेरतो तेच आपणाला मिळते प्रकाशातून अंधाराकडे आणि अंधारातून प्रकाशाकडे जाणारे मार्ग असतात अंधारातून गडद अंधाराकडे आणि संधी प्रकाशातून अधिक प्रज्वल प्रकाशाकडे जाणारे मार्गही असतात सुज्ञ मनुष्याला अधिक प्रकाश पाहिजे असतो म्हणून तो प्रकाशाचाच उपयोग करेल तो अविरतपणे सत्य ज्ञानाच्या प्राप्तीसाठीच प्रगती करीत राहील सद्वर्तनाने आणि बुद्धीचा उपयोग करून आपले खरे श्रेष्ठत्व दाखवा वस्तूच्या अर्थत्वाविषयी खोल विचार करा आणि जीवन चंचल आहे हे, हे समजावून घ्या मन उदात्त करा आणि निश्चित ध्येयावर निष्ठा असू द्या सद्वर्तनाच्या राजधर्माच्या नियमांचे उल्लंघन करू नका आणि तुमचा आनंद बाह्य वस्तूवर अवलंबून न ठेवता तुमच्या स्वतःच्या मनावर अवलंबून ठेवा असे कराल तर तुमची कीर्ती चिरकाळ टिकेल भगवान बुद्धाची अमृतवाणी राजाने अत्यंत आदराने ऐकली आणि अंतःकरणात साठविली आणि त्याचा उपासक होण्याचे त्यांना वचन दिले अशा प्रकारे आज आपण राजा प्रशनजीत याची दीक्षा बघितलेली आहे पुढच्या भागात आपल्याला जीवकाची धम्मदीक्षा बघायची आहे तोपर्यंत तो नमो बुद्धाय जय भीम